तर आता इथं मम्मी करते खिचडी. आज हरतालिका आहे त्याच्यामुळं. रताळे आणले, ते उकडायला टाकायचे अजून आणि मग खिचडी झाली का मग आम्ही खाऊ. अजून पूजा पण करायची आम्ही. हा आले. तर आता इथे चालू आहे मम्मीचं आणि भार्गव खेळतोय तिकडं आणि वीरा आपण आले इकडे. हा खाल्लं त्याने. माझी वीरा दिदी, वीरा आणि आम्ही बसलो ते भार्गव पण आणि मी त्यांना दोघांना पण सांभाळते. मम्मी ते मम्मी त्यांचं काम करताय म्हणून आणि मी घेऊन बसले इकडं टेरेसला. हे बघा, भार्गव इकडे खेळतोय आणि वीराला मी इकडे घेऊन बसले मस्त. पिलू, इकडं इकडे या. हा, दादाला खेळता येतं म्हणा, बसता येतं. अजून मी छोटी आहे, मला नाही बसता येत अजून. मग मावशी मला घेऊन बसली आणि दादाला खाली खेळायला लावले, है की नाही? हा, दम दे दादा, दे दम दे त्याला म्हणा इकडे. बोल त्याला, बोल बोल त्याला. आ म्हण, ये म्हणा, ये. वरड त्याला, वरड, दम दे. दादा ये इकडं. ए दादा, ए दादा, बोल बोल ना दादा, ए दादू. आलाय तो, त्याला बघती. विरडी माझी विलोडी. दम दे दादाला, दम दे. बाल ग बच्चा, ए बागू, ए बाल ग, ए बाळ ग. कशी दम देते भार्गवला. बाई ग, काही डायलॉग मारते. इकडे गणपतीची तयारी चालू आहे आणि ते बाहेर गाऊन माझी इथं गणपती बसवणार आहे. इथं डेकोरेशन चालू आहे आता.
डेकोरेशन
एका बुक्कीत दोन टेंगुळ.
एका बुक्कीत टेंगुल दिलं का तुला मग? हा. एका बुक्कीत टेंगुल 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 टेंगुल.
घाबरतो पण. आज दादा म्हणा असे फटकीन ना बाई मम्मी तुला.
त्याला डायरेक्ट म्हणा, तुला एका बुक्कीत दोन टेंगुल देईन म्हणा, दोन टेंगुल.
पहिल्या दिवशी काय कार्यक्रम ठेवणार?
ए सांग ना अध्यक्ष, काय कार्यक्रम आहे पहिल्या दिवशी?
बेवड्याची ऍक्टिंग करणार आहे. दारू पिऊन नाचणार आहे.
ह्यो काय अजून पोर राहतील ना नाचायला, है ना?
अजून पोरं गोळा कर.
दुसऱ्या दिवशी काय मग संगीत खुर्ची?
पाहुणे. आहे ना, आहे ना, संगीत खुर्ची ठेवू.
इथं काय तमाशा भरवायचा आहे नाचायला?
संगीत खुर्ची ठेवू ना.
पहिल्या दिवशी डान्स, दुसऱ्या दिवशी काय? नाही, शेवटच्या दिवशी डान्स.
दुसऱ्या दिवशी वरात ठेवू मग.
हा, वरात.
तिसऱ्या दिवशी हे करू जागरण.
जागरण, जागरण आत्ताच झालंय. दुसरं काय करू सांग.
हो, याला कुत्रा आपल्या घरी याला पाय तू आता तो आलं.
ए, तुझं काम
हा.
छो छो धर धर
आटपत नाही.
अध्यक्ष, 8 दिवसाचा कार्यक्रम सांगा जरा, 10 दिवसाचा.
धर धर.
पीछे अभी सब माल पीछे रखने का. व्यवस्थित व्यवस्थित व्यवस्थित. 100 रुपये घातले, लक्षात राहू दे. काय धावण्याची वर्गणी काय नाही गोळा झाली, फक्त शर्ट उभं राहिले बरं का. हो अध्यक्ष मंडळाची वर्गणी घेऊन या माहिती तुम्ही.
बोला ना. हो, आता वर्गणी गोळा करावं लागेल.
नाही तर गणपती उद्या रुसला ना, येणार नाही इथं
हे रस्त्याने सायकली चालले यांच्या गुंग्यावर काय.
यांच्याकडून घ्या, आणा पावती पुस्तक आणि घ्या.
बरं का. आज्या, जर गणपती रुसला तर येणार नाही, असंच मी गाडी लावायला ठेवी.
कुत्रा आला, पळ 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 पळ.
अरे हाड हाड.
याचा भाऊ आहे का? याचा भाऊ आहे.
संकेतचा भाऊ येतो छोटा. संकेत, हा, तो छोटा भाऊ आहे. कुठे झाले का आता?
हा, संकेत कुठला?
का घेऊन येता गावात आहे का? ते गावात आहे का ते?
मग हा तिकडं काय करत होता? तुम्ही इथं राहता जाऊन.
होय, गणपती बसवायचा आहे, 1000 घेऊन येईन मग.
वर्गणी
तर आता आम्ही चाललेलो आहे गणपती घ्यायला. संध्याकाळचा टाइम आहे. हे भार्गव इथं खेळतोय आणि माईचा आवडलं.
ते आहे ना याला मला
हा?
जुनी म्हणे एक जणी म्हणे याला माळा घरी
हा? इकडे एक
मला बी पूजाच वाटलं होतं.
थांब. मी आईला पण चाल म्हणलं होतं, पण आई म्हणती मला नाही यायचं, कारण आईचे गुडघे दुखते आहे ना गाई.
गार वारं सुटलं. गार वारं सुटलं, कुठं जाता तुम्ही? या जाऊन.
हा हा
मग काय नाही, बसत आहे आपलं टी पा चालू केली होती ग, पण लाईट गेली.
हा.
आली का नाही परत लाईट?
येईन आता, अजून नाही आली.
नाही ना?
नाही.
हा, नाही. ती बारीक आहे.
हा, हे बघा वीरा दीदी किती छान क्यूट क्यूट
2 मिनिटं लाईटीला काय जात मारली.
काय भारी होतो.
झाली तयार. पाय वडती केस, वडती केस.
घरात लाईट गेली.
अगं म्हणजे चंपली ग.
बघा आमची विलू किती छान तयार झाली.
क्यूट क्यूट बबल म्हणजे मॅचिंग मॅचिंग मम्मा आणि परी.
माझे क्यूट पिल्ले. क्यूट म्हणल्या कशा अशी येत.
खुशाल बा मी हुशार.
आणि हा बालक बघा किती छान तयार झाला. बघू इकडे बघ. हे छान आहे माझ्या कशा रेडी झालंय. छान छान ड्रेस घातला बाबूनी. हा चला. भार्गवला ना जास्त कॅमेरा समोर यायला आवडत नाही, त्याच्यामुळे मी त्याला जास्त मोबाईलवर घेत नाही. हा असे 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 पळालं पळालंय बघ कसं पळत चाललं आजीकड लगेच. त्याला रांगता नाही तो एका पायावर पळतो. आहे ना बाबू? आहे ना? यायचे माझे बाल, यायचे माझे बाल, दल्ली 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 पळालं. चला बुवा बघली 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 बा बघली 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 बघली. बाय बाय कर ना पिल्लू, बाय कर ना, बाय. गेला आता निघून तिकडं.
भार्गव.
कॅमेरा लावला का तो तिकडं पाहून घेतो.
चल.
तर आता मम्मीचं आवरलंय.
माझं आवरलं आता. मी आहे पोरं सांभाळायला. पण दोन दोन कशी घेऊ शकते?
नाही, मी घेईन ना भार्गवला.
एक जण.
मी भार्गवला घेणार आहे. वीरा छोटी आहे, भार्गव मोठा दादू आहे. है ना बाबू? चला.
भार्गव, तुला यायचं? बुर यायचं? बुर यायचं का? यायचं पाहिजे लय खोळ होता अगं त्याला. यायचं बुर आणि चल मग.
थोड्या वेळ घे फक्त. भार्गव बिस्किट खातोय.
काल आता पुढे ठेवायचं.
बरं राहू दे.
घ्या तिला व्हिडिओला.
काढेन मी कधी टाकेन.
व्हिडिओ काढायचा.
काय कुठे आहे सांगा.
आजूबाई बरोबर जातो का?
आई ओ, तू घरात होय.
माझा तो दुसरा फोन.
मला दरवाजा वाढायचा आहे.
माझा तो दुसरा फोन.
कोणता दुसरा?
आतून आतून नाही.
ए बांधला तो, तुला दम दिला त्यांनी. हाय फोन नाही बसत म्हणा मी छोटा नाही बसत म्हणा. नाही बस ना, उडी बिडी मार.
आपल्याकडे काय माल आहे पाहिजे?
जेवण थम्सअप. लगेच निघाले बाय.
काय घेणार आहे?
लगेच निघाले बाबा.
गणपती बाप्पा घ्यायचं ना.
हा. हा. त्याच्यावर टिकले आहे का पण?
आमच्या मामांनी आणला.
तू कोणता पाहिला?
कसं वाटतो रे?
अगं बया.
तो पण छान आहे तेव्हा.
नाही,
नारंगी सेम तसाच आहे.
कोणता आवडला तुला म्हणली? कोणता आवडला? हा नाही आवडला का? काय नाही.
बाय गणपती बाय.
घ्या मग, तो छान वाटतोय ना.
बाय.
दे त्याला आजीकडं.
याला काय म्हणते?
लालबागचा राजा.
हा, यांचा गाळा आहे नाही का?
लालबागचा राजा आहे.
भारी पण चांगला आहे. पण बसलेला आहे.
कुठं? आतमध्ये नाही नाही.
सोंड पाहून घ्या बाई.
गणपतीचा
कुठे सोंड कशी नाही पाहिजे?
सरळच पाहिजे व्यवस्थित.
चॉकलेट छोटा होता पण किती छान होता.
हा, तसाच त्या बघ तिकडे चॉकलेट एक पाय पाठीमागे.
वाव, किती छान आहे तो घ्या ना.
तो किती छान आहे पाय. तोच म्हणते मी किती. आणि सोंड पाय किती छान आहे
हाच म्हणते ना.
तो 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 पाहा ना.
त्याची. तो पण छान आहे बघ तिकडे.
तो लाल ना.
लाल तो बघ तो.
ए, इथं बघा ना पुढं, इकडं या साईडला बघा ना मोठे.
हा, तो पण मस्त आहे.
पाठी माग वळा तुमच्या.
इकडं पाठीमागे पहा ना किती छान आहे.
यो बाई इथं एक.
यो पाहिला आम्ही.
हो, एक दाखवाय
हा बघ, हा पण छान आहे माई. हा हा.
हा, मी तोच म्हणणार होते. लय छान बसलेला आहे.
एक दाखव.
हा बाप्पा आहे,
माई, हा पाहिलं का?
हे दाखवा लागले.
माई, हा बघ ना किती छान आहे. पाहिला ना तो पहिला.
ह्यो आणि तो सेम आहे मग. तोच घ्यायचा का मग?
त्या जाऊन बाई
हा किती छान आहे.
वरून सोडा का?
हम्म? हा चांगला वाटत आहे ना?
आता आहे ना एक तोंड बांधा इकडे ये. आणि ते हे ना तिरकं ठेवा इकडे खाली ठेवा.
या पोलाला बांधा, या पोलाला बांधा.
हा, तिरकट आहे.
पण छान आहे.
पुरा घे ना पुरा.
किती छान त्याला यायचं.
छान.
वर बांध वर.
भार्गव.
अरे वर बांध, खाली नका बांध.
हो आहे का डीजे बीजे आहे कुठं?
तरी समोर आहे ना.
मळ्यात आहे ना. मळ्यात.
वाजून.
कोण आहे रे? बाबा. तर आता आम्ही आलो होतो गणपती घ्यायला, तर बुक करून ठेवला. आता उद्या वाजत गाजत न्यायचं आहे. आणि मी आता विराल घेतलंय, भार्गव पप्पाकडे आहे आणि माया आहे बाहेर. ते बुक वगैरे करायचं चालू आहे, तर तिच्या सगळं.
आणि आमच्या दुकानच्या म्हणजे शेजारीचे गणपती.
हा, आणि त्याच्यामुळे आम्ही तिथं आलोय. आणि आमची वीरा तिथे नुसती मावशीची केस ओढते आहे ना, मावशीची केस ओढते ना तू? येलूबाई, अ येलूबाई, ये येलूबाई, म्हणजे गंध गंध कसे गंध आहे, फिरायला आवडतं तिला. शांत बसली मस्त. तर आलो पप्पाच्या दुकानात, मस्त वाटतंय. गावात आलं की लय भारी वाटतं मला.
येऊ ना आपण आता दसरा झाल्यावर. आता 10 दिवस तर काही चान्सच नाही.
तर हे बघा आता आमच्या भार्गव मी बसलोय दुकानात. आपण लय किरकिर करतोय तो. पण
हा निमळता भाग म्हणजे असं पिंडीचा.
पण आपल्या याचा आपल्या पिंडीचा पण तिकडच आहे का?
तिकडच हा.
निमुळता भाग म्हणजे कोणता ग?
तिकडं करायचं तिकडं निमळतं म्हणजे ते नाही का असं.
वाईचा ना? ते वरचा ना.
हा बरोबर, तेव्हा तेव्हा ते केलं तसंच तसं.
हा, मग तेच म्हणते.
आणि त्या गावातल्या मंदिराचं तिथं तसंच. असं आपण जातो काय पिंडीला तिकडंच नाही का.
गई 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 गई. पातळ पातळ खात जाय आता, लय शी आली शी दीदीला.
आता तुला केक निघणार नाही, मला जावं लागेल.
झालं ते तसं माणूस.
हा, तेच होतं चाललं.
मला लक्षातच नाही आलं दादाला फोन लावायला म्हणून. मी आले म्हणून चालला.
ते आधी मीच वाढणार होतो, माझ्या लक्षात आलं.
वाईड अँगल मध्ये आहे का?
हो.